महाराष्ट्रातील सर्व शिक्षक बंधू भगिनींना नमस्कार. येत्या पंधरा व सोळा एप्रिल रोजी Aurangabad येथे राज्यस्तरीय Shikshak Sahitya Sammelan होत आहे. हे राज्यस्तरीय Shikshak Sahitya Sammelan Yashwantrao Chavan Pratisthan मुंबई, विभागीय केंद्र Aurangabad आणि शिक्षण विकास मंच यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आले आहे. या संमेलनाच्या निमंत्रक म्हणून माननीय खासदार Supriyatai Sule, तर या संमेलनाच्या स्वागताध्यक्षपदी माननीय शिक्षक आमदार विक्रमजी काळे साहेब आणि या राज्यस्तरीय शिक्षक साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी माझी निवड करण्यात आलेली आहे. तर सर्व शिक्षक बंधू भगिनींना माझी विनंती आहे की एक मोठी संधी या निमित्ताने चालून आलेली आहे. आपण जे लिहित आहोत त्याला एक चांगलं आणि महत्त्वाचं व्यासपीठ या निमित्ताने मिळत आहे. तेव्हा आपण सर्वजण या राज्यस्तरीय शिक्षक साहित्य संमेलनात सहभागी होऊयात. आपण जे लिहिलेलं आहे तिथं अभिव्यक्त होऊयात आणि फक्त लिहिणाऱ्या शिक्षकांनीच या संमेलनात सहभागी व्हावं असं नाही, तर जे प्रयोगशील शिक्षक आहेत, उपक्रमशील शिक्षक आहेत त्यांना सुद्धा या साहित्य संमेलनाच्या निमित्तानं एक व्यासपीठ उपलब्ध होणार आहे. आपले प्रयोग, आपले उपक्रम संपूर्ण महाराष्ट्रातून येणाऱ्या शिक्षकांसमोर आपणाला या निमित्तानं मांडता येणार आहेत. तेव्हा सर्वांनी या शिक्षक साहित्य संमेलनामध्ये सहभागी व्हावं. जे शिक्षक चांगले वाचक आहेत त्यांनी सुद्धा या संमेलनात सहभागी होऊन एक मेजवानी लुटावी असं आव्हान या निमित्तानं मी करेन. तसेच एक चांगली संधी याच्यासाठी चालून आलेली आहे की या निमित्तानं आपण राज्यभरातील शिक्षक एकत्र येत आहोत आणि एकत्र येऊन आपल्याला साहित्यामध्ये, आपण करत असलेल्या कामामध्ये एक नेमकं स्वरूप आपलं कसं आहे, एक नेमका मार्ग आपल्याला कसा यापुढे मार्गक्रमण करायचा आहे हे ठरवता येणार आहे आणि सगळे एकत्र येऊन एक मोठं व्यासपीठ या निमित्ताने कायमस्वरूपी निर्माण करता येईल का याचाही विचार या निमित्तानं आपण एकत्र येऊन.